नमस्कार. आपल्याकडे ही अडुळसा नावाची वनस्पती आहे. आता थंडीमध्ये अनेक लोकांना कफ होतो, खोकला येतो आणि कफ घट्ट होऊन जातो थंडीमध्ये. या कफाला पातळ करणारा सुंदर वस्तू म्हणजे अडुळसा, वासा. तर याच्यापासून अनेक प्रॉडक्टसुद्धा मार्केटमध्ये बनत असतात. पण ह्या अडुळशाची पानं जरा <clears throat> कुकरमध्ये वाफवून घेतली आणि मग त्याचा रस काढला की थोडा मध टाकून जर समजा ते चाटण घेतलं किंवा तो रस प्याला की कफ पातळ व्हायला लागतो आणि कफ सुटून जातो. खोकला कमी होण्यासाठी, फुफ्फुसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी अतिशय सुंदर अशी वस्तू आहे. आणखीन एक दुसरी ही <clears throat> वेल आहे, हिला आम्ही गोकर्णा असं म्हणतो किंवा अपराजिता. हिचा उपयोग बुद्धिवर्धनासाठी म्हणून आम्ही आयुर्वेदामध्ये करत असतो. अनेक लोकांना, ज्या लोकांना फिट्स येतात, ज्यांना मिरगीचा झटका येतो, त्यांना ह्या वेलीचं मूळ उगाळून द्यायला सांगितलेलं आहे. आणि हल्ली या फुलांपासून एक ब्लू काहीतरी टी बनवतात आणि तो लोक आवडीने पितात. तो सुद्धा एक मनाला आल्हाद देणारं, प्रसन्नता देणारं असं म्हणून एक ड्रिंक लोक या गोकर्णीपासून पितात. आणखी नेरी असं म्हणतो, हिचा एक असा <clears throat> कापरासारखा सुंदर वास येतो. याचा वास घ्या, सो मनाला तरतरी आणणारा असा हा वास आहे. स्ट्रॉंग आहे वास, एकदम खरखरीतही आहे. तर ज्या लोकांच्या <clears throat> त्वचेला असं इसब वगैरे होतं ना, ड्राय एक्झिमा किंवा वेट एक्झिमा असं जे असतं, ती त्वचा घासून काढली की त्यातनं रक्त येऊन जातं, सगळं डेड टिश्यू सगळ्या स्वच्छ होऊन जातात आणि सगळं रक्त वाहून जातं. आणि ते रक्त वाहून गेलं की मग तो एक्झिमा बरा होण्यासाठी मदत होते. त्या एक्झिमावरती अनेक लोकांना खाज येत असते, ती खाज कमी होते. खाज आली की आम्ही ते घासायला सांगतो. त्यातनं काही कृमी, जंतू हे पण नष्ट करण्याचं काम हे खरखरीत पान करतं. आणि याचा <clears throat> अतिशय सुंदर उपयोग म्हणजे जखमा भरून काढणे, याच्यासाठी याचा छान उपयोग होतो. कारण जखमांची शुद्धी होणं, जखमेमध्ये काही पू असेल किंवा काही इन्फेक्शन असेल तर ते जंतू मारून टाकण्यासाठी हा उग्रवास अतिशय छान उपयोगी पडतो. अजून एक इथे वनस्पती अगदी जवळच्या जवळ आहे, ती म्हणजे रुई. या रुईची फुलं चघळून खाल्ली, चावून खाल्ली तर या कफामध्ये ज्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावरती दूध पिणारे आहेत किंवा लहान मुलं आहेत की ज्यांचा दुधाचा, दह्याचा, लोण्याचा, तुपाचा वापर पुष्कळ आहे, त्यांना खूप कफ होतो. तर अशामध्ये अगदी <clears throat> कफाचे असे गठ्ठे पडत असताना सुद्धा या रुईच्या फुलांचा मधामध्ये चाटण हे अतिशय सुंदर काम करतं आणि कफप्रधान खोकल्यामध्ये या रुईनी बरं वाटतं. या पानांचा सुद्धा छान उपयोग आहे. सांध्यांवरची सूज, गुडघ्यांवरची सूज ही कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. अशा बऱ्याच वनस्पती आहेत इथे. सध्या आपण हे जवळजवळ कुंपणीला असलेले वनस्पती बघतोय. आपण एक प्लांटेशन तिकडे केलेलं आहे मोठं 1000 वनस्पतींचं, ते नंतर बघूया.
आहेत का?
ही इथं पांढरी रुई आहे. रुईचा एक प्रकार आहे ना, मंदार असं म्हणतात.
मंदार.
चा प्रकार आहे पांढरी रुई, याला मंदार असं म्हणतात. आणि ह्याचा उपयोग असा आहे की आपल्या परिसरामध्ये, आपल्या कुंडीमध्ये किंवा आसपास हे झाड लावून ठेवावं. याचा उपयोग असा आहे की जे आदिवासी लोक असतात ते रानामध्ये आपल्याला सर्पदंश होऊ नये, सर्पाला आवडत नाही ही वनस्पती, तर त्याची मुळकुंडी काठी लावून ठेवायची आणि ती काठी आपल्याजवळ बाळगलेली पाहिजे. त्या मुळकुंडीच्या वासाला साप दूर पळतो, असा ह्याचा उपयोग आहे. आणि ही रुई आपल्या परिसरात असावी. हे याची देवता आहे गणेश. आणि एकंदर <clears throat> abundance, विपुलता ही आपल्याकडे सर्व गोष्टींची असावी, याच्यासाठी समृद्धी आपल्याला आणून देणारी अशी एक खूप पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळवून देणारी अशी ही पांढरी रुई आहे. आणि ती आपल्याकडे कुंडीमध्ये मध्ये का होईना लावलेली असावी.
सर, आणि ते पॉइझनस. आता हे सगळं जे दिसतंय सर, तुमचंच आहे का?
सर्व आहे.